Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. आज देखील आपल्याला इंग्रजी स्पोकनच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण अशा कॉन्सेप्टवर मी तुम्हाला शिकविणार आहे. आजचा आपला मुद्दा म्हणजे used to. या पेजच्या वरच्या दिशेला आपल्याला used to हा शब्द दिसत असेल. याला युज्ड टू म्हणू नका, याला used to म्हणा, कारण used to हे त्याचं प्रनन्शिएशन आहे. मग आता नेमकं used to काय आहे याविषयी मी आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. लिसन केअरफुली, काळजीपूर्वक ऐका. Used to हे इंग्रजीतील एक सहाय्यकारी क्रियापद आहे, ज्याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब्स किंवा ऑक्झिलरी व्हर्ब असे म्हणतात. आता used to नेमकं कुठं वापरतात की भूतकाळात आपण एखादी गोष्ट करायचो, म्हणजे आता करत नाही. काय म्हटलं मी? भूतकाळात आपण एखादी गोष्ट करायचो पण आता ती वर्तमान काळामध्ये करत नाही. तर भूतकाळातील सवय दाखवण्यासाठी, लक्षात घ्या बरं का, भूतकाळातील सवय दाखवण्यासाठी used टूचा उपयोग करतात. म्हणजे भूतकाळामध्ये आपण काय करत होतो, नेमकं कोणती क्रिया करण्याची आपल्याला सवय होती, ती सवय दाखवण्यासाठी इंग्रजीमध्ये used टूचा उपयोग करतात. आता आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने समजावं त्यासाठी इंग्रजी वाक्यांमध्ये नेमका used to कसा वापरतात त्याचं सूत्र आपण तयार केलेलं आहे. सुरुवातीला एस वापरा, एस म्हणजे सब्जेक्ट. या सब्जेक्टनंतर used to वापरा. Used to वापरल्यानंतर व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप वापरा आणि त्याच्यानंतर R P S, remaining part of sentence असा आर पी एसचा फुल फॉर्म आहे, म्हणजे वाक्याचा उर्वरित भाग. तर या सूत्रानुसार आपण इंग्रजीमध्ये used टूचा उपयोग करून हजारो वाक्य बनवू शकतो. तर सूत्र आपलं लक्षात आलं असेल तर वाक्य मी अगोदर वाचून दाखवतो. मी प्रत्येक वाक्य इंग्रजीमध्ये वाचून दाखवतो, पुन्हा ती वाक्य वाचल्यानंतर त्यांचा तुम्हाला मराठीत अर्थ सांगणार. पहिलं वाक्य आहे I used to write a letter. लक्षात घ्या बरं का. मात्र सूत्रानुसार हे वाक्य आहे की नाही बघा बरं. सुरुवातीला एस म्हणून आय आलेला आहे पहिल्या वाक्यामध्ये, त्याच्यानंतर used to वापरलेला आहे, व्ही वन हे राईट आहे आणि आर पी एस म्हणजे अ लेटर एवढा भाग हा आर पी एसचा आहे. मग I used to write letter. दुसरं वाक्य आहे He used to speak English. तिसरं वाक्य आहे They used to dance.
चौथं वाक्य आहे, Manisha used to drive a car. त्याच्यानंतर पाचवं वाक्य वाचण्याचा प्रयत्न करत आहे मी, My father used to teach us. सहावे वाक्य आहे, My brother used to work in medical. सात नंबरचं वाक्य आहे, She used to help me in my work. आठ नंबरचं वाक्य आहे, Our teachers used to teach us English grammar. नवव्या क्रमांकाचे वाक्य आहे, My uncle used to guide us. आणि दहाव्या क्रमांकाचे वाक्य आहे, Ramesh used to help needy people. विद्यार्थी मित्र, हे हे दहा वाक्य वाचल्यानंतर आपलं लक्षात येईल की या दहा वाक्याच्या माध्यमातून भूतकाळातील सवयी दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. मग नेमकं भूतकाळातील सवयी दाखवण्याचा प्रयत्न कसा केलेला आहे बघा. पहिलं वाक्य मी पुन्हा वाचत आहे. I used to write a letter. मी पत्र लिहायचो, म्हणजे भूतकाळात मला पत्र लिहिण्याची सवय होती. I used to write a letter. मी पत्र लिहायचो, पण आता लिहित नाही. आता लिहित नाही म्हणजे वर्तमान काळामध्ये, सध्याच्या परिस्थितीमध्ये, करंट सिच्युएशनमध्ये मला पत्र लिहिण्याची सवय नाही. मला पत्र लिहिण्याची सवय होती ती भूतकाळात. म्हणून पहिलं वाक्य काय म्हणतं बघा, I used to write a letter. मी पत्र लिहायचो. दुसरं वाक्य आहे, He used to speak English. तो इंग्रजी बोलायचा, म्हणजे तो इंग्रजीत बोलायचा किंवा इंग्रजी बोलायचा, म्हणजे सध्या तो इंग्रजी बोलत नाही असं त्याचा अर्थ होतो. भूतकाळात बोलायचा तो. He used to speak English. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघा, They used to dance. ते नाचायचे हो, ते नाचायचे. आता नाचत नाही, ते नाचायचे. त्यांना नाचण्याची सवय होती. भूतकाळात ते नाचण्याची ना नाचण्याचा सराव करायचे ते. They used to dance. त्याच्यानंतर बघा, Manisha used to drive a car. Manisha car चालवायची, आता चालवत नाही. मनीषा कार चालवायची म्हणजे तिला कार चालवण्याची सवय होती. आता ती सवय तिची संपली, म्हणजे ती कार चालवत नाही असं त्याचा अर्थ आहे. पाचव्या क्रमांकाची वाक्य बघा, My father used to teach us. आमचे वडील, सॉरी, माझे वडील आम्हाला शिकवायचे. शिकवायचे म्हणजे काय? संस्काराच्या गोष्टी, नीतिमूल्याच्या गोष्टी, दुसऱ्यांचा आदर कसा करावा, मान सन्मान कसा करावा, अशा ठराविक गोष्टी ते शिकवत होते. My father used to teach us, right? माझे वडील आम्हाला शिकवायचे. माझे वडील आम्हाला शिकवायचे. My brother used to work in medical. माझा भाऊ मेडिकलमध्ये काम करायचा, म्हणजे आता करत नाही, करायचा. My brother used to work in medical.
त्याच्यानंतर बघा सातव्या क्रमांकाचं वाक्य, She used to help me in my work. She used to help me in my work. ती मला माझ्या कामात मदत करायची. करायची म्हणजे आता करत नाही. त्याच्यानंतर आठव्या क्रमांकाची वाक्य बघा. Our teachers our teachers used to teach us English grammar. आमचे शिक्षक आम्हाला इंग्रजी व्याकरण शिकवायचे, म्हणजे आता शिकवत नाही, पहिले शिकवले त्यांनी आम्हाला, राईट, या अर्थाने. त्याच्यानंतर बघा, My uncle used to guide us. माझे काका आम्हाला मार्गदर्शन करायचे, पण आता मार्गदर्शन करत नाही. करायचे, त्यांची मार्गदर्शन करण्याची सवय होती भूतकाळात. त्याच्यानंतर Ramesh used to help needy people. Ramesh used to help needy people. Ramesh गरजू लोकांना मदत करायचा, पण आता करत नाही, करायचा. म्हणजे या सर्व दहाच्या दहा वाक्यांमधून आपल्याला एक गोष्ट आवर्जून लक्षात येते की या सर्व दहाच्या दहा वाक्यांमध्ये भूतकाळातील प्रसंगांचे, भूतकाळातील घटनांचे, भूतकाळातील सवयींचे वर्णन केलेले आहे. मला विश्वास आहे, जर आपण S plus used to plus V one plus R P S या वाक्यरचनेचा व्यवस्थित अभ्यास केला तर even you can make many sentence as per your practice is concern. आपल्या सरावानुसार आपण हजारो वाक्य बनवू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आपल्याला व्ही वन जर लवकरात लवकर आठवत नसतील, सापडत नसतील, तर व्ही वन किती आहेत मोबाईलच्या माध्यमातून, आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांची एक नोट्स तयार करा आणि ती नोट्स तयार केल्यानंतर त्या व्ही वनचा उपयोग, यूज टूचा उपयोग केल्यानंतर करा, राईट. पुन्हा मी वाक्य वाचत आहे. I used to write a letter. He used to speak English. They used to dance. Manisha used to drive a car. My father used to teach us. My brother used to work in medical. She used to help me in my work. Our teachers used to teach us English grammar. My uncle used to guide us. Ramesh used to help needy people. तर by this way you can practice a lot. या पद्धतीने आपण खूप सराव करू शकतो आणि सराव केल्यानंतर आपल्याला अशी वाक्य बोलता येतील, राईट. मग आता तुम्ही अशी वाक्य इंग्रजीमध्ये शोधा की ज्या वाक्यांमध्ये यूज टूचा उपयोग केलेला आहे.
आणि अशी used to वापरलेली वाक्य शोधून काढा, ती वाक्य वाचण्याचा प्रयत्न करा, त्या वाक्यांचा अर्थ समजण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या दैनंदिन संभाषणामध्ये, भाषणामध्ये, कम्युनिकेशनमध्ये, स्पीकिंग स्किलमध्ये त्यांचा तंतोतंत उपयोग करा. तुम्हाला used to he concept clear होईल. तर हा व्हिडिओ निश्चितच आपल्याला आवडला असेल. पुन्हा असे नवीन वेगवेगळे इंग्लिश स्पोकन संदर्भात व्हिडिओ बघण्यासाठी, अभ्य अभ्यासण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपण पण शिका आणि इतरांना देखील या उन्हाळी सुट्टीत इंग्रजी स्पोकन शिकवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. Thank you.